आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ NEWSला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ NEWS.
जामनेर शहरात पारसनाथ देवस्थानकडून दशलक्ष पर्व उत्साहात साजरे करण्यात आले. धार्मिक उत्साहात भाविकांचा सहभाग या ठिकाणी दिसून आला. नमस्कार, आपण बघत आहोत MJ NEWS. मी आपल्यासोबत dadarao wagh. जामनेर शहरातील पारसनाथ जैन देवस्थानाकडून दीडशे वर्षापासून दशलक्ष पर्वची पूजा केली जाते. हे दशलक्ष पर्व मोठ्या उत्साहात, धार्मिक श्रद्धा आणि आनंदमय वातावरणात साजरे करण्यात आले. सकाळी पहाटेपासूनच भाविकांनी मंदिरात दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येने गर्दी केलेली आज दिसून आली. मंदिर परिसर आकर्षक फुलांच्या सजावटीने, विद्युत रोषणाईने आणि पारंपरिक तोरणांनी सजवण्यात आला होता. या पवित्र पर्वानिमित्त अभिषेक, पूजन, आरती, प्रवचन, सामूहिक प्रार्थना आणि पारसनाथ ढोलपथक यांच्या ढोल ताशांच्या गजरात आज जामनेर शहरातील मधोमध असलेल्या कापड गल्ली ते नगर परिषद चौक पर्यंत मोठी भव्य मिरवणूक आज काढण्यात आली. पारसनाथ देवस्थानकडून हे आयोजन आज करण्यात आले होते. जैन समाजातील महिला, पुरुष आणि लहान मुलांनी पारंपरिक वेशभूषेत उत्साहात सहभाग नोंदवीत धार्मिक वातावरण अधिकच मंगलमय केलेले दिसून आले. या प्रसंगी धर्मसभा, सामूहिक प्रतिक्रमण, ज्ञानयज्ञ तसेच दानधर्म, अन्नदान, पाणी वाटप यासारखे अनेक सामाजिकउपक्रम आज राबवण्यात आले.
युवक मंडळे, महिला मंडळे आणि समाजातील विविध संस्थांनी एकत्र येऊन दशलक्ष पर्वाचे महत्त्व समाजापर्यंत पोहोचवण्यात आले. धर्म प्रवचनादरम्यान प्रवचनकारांनी अहिंसा, संयम, क्षमा, तपस्या आणि सदाचार यांचा संदेश देत भाविकांनी जीवन मूल्याचे पालन करण्याचे आवाहन केले. क्षमाधना या दिवशी भाविकांनी परस्परांना क्षमा मागून एकमेकांशी प्रेम, सौहार्द आणि एकात्मतेचा संदेश दिला. जामनेर शहरातील पारसनाथ जैन मंदिर येथे दिवसभर भाविकांची मोठी गर्दी बघायला मिळाली. पोलीस प्रशासन आणि नगर परिषदेच्या वतीने वाहतूक सुरक्षा व स्वच्छतेसाठी विशेष व्यवस्था करण्यात आली होती.
सर्वांना जय जिनेंद्र. पारसनाथ देवस्थान ही दीडशे वर्षापेक्षा जास्त जुनी संस्था आहे जामनेरमधली. या पारसनाथ देवस्थान या संस्थेमध्ये, या देवस्थानामध्ये दीडशे वर्षापासून या भाद्रपद महिन्यामध्ये ऋषीपंचमीपासून ते अनंत चतुर्थीपर्यंत ही दहा दिवस दशलक्षणाची पूजा ही जैन मंदिरात होत असते. या दशलक्षण पर्वानिमित्त उत्तम त्याग, संयम, तप अशा दहा गोष्टींचा या ठिकाणी तप व्रत केलं जातं. असे अनेक व्रत आहे की ते या ठिकाणी केले जातात. दीडशे वर्षापासूनच्या मूर्त्या आहेत त्यांची पूजा अर्चा केली जाते, अभिषेक केला जातो आणि या मंदिरामध्ये इतकं मोठं पावित्र्य, इतकं अतिशय क्षेत्र हे आहे. या क्षेत्रामध्ये, ह्या दे-, मंदिरामध्ये ही दशलक्षणाची पूजा केली जाते आणि तिची सांगता मिरवणूक आज आपल्यासमोर इथे आहे. ही भव्य दिव्य मिर-, मिरवणूक दीडशे वर्षापासून ही सुरू आहे, ही परंपरा सुरू आहे. विश्व शांतीचा संदेश देणारा हा जैनधर्म, विश्व शांतीचा संदेश देणारा हा नमोकार मंत्र, या नमोकार मंत्र विश्वशांतीसाठी, अ, केला जातो, त्याचं पठण केलं जातं आणि या नमोकार मंत्राचे, अ, त्याचे शांततेसाठी, जगाच्या शां-, शांततेसाठी विश्वशांतीची प्रार्थना या ठिकाणी केली जाते. नमो अरिहंताणम सिद्धाणम नमो ऐर्याणम नमो वज्रायणम नमो लोहे सर्वसाहूनम, हे पाच मंत्र जे आहे ते विश्वशांतीचे आहे, ते जैन धर्मामध्ये त्याचं पावित्र्य आहे. तर अशा या पवित्र म-, पर्वामधची सांगता या ठिकाणी आहे. तर ही जी मिरवणूक आहे पुन्हा जैन मंदिरामध्ये तिचं वि-, अ, विसर्जन होणार आहे. तर अशा पद्धतीनं ही दरवर्षी परंपरा चालू असते. धन्यवाद.